रोडवरील खड्डे बनले धोकादायक, सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष. नांदेड बीदर महामार्गावरील खड्डे धोकादायक बनले आहेत. याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष झाले आहे. वाहतूक करणाऱ्या वाहनांची वर्दळ राज्यमार्गावर भरपूर असते. मागील काही दिवसांपासून अधूनमधून पडत असलेल्या पावसामुळे हंडरगुळीच्या बाहेर रोडवर पेट्रोल पंपासमोरील खड्डा फारच धोकादायक बनला आहे. मोटारसायकल चालक बऱ्याच वेळा पडले आहेत. 15 दिवसांपूर्वी फोन करून संबंधित अधिकारी यांच्याशी संपर्क केला होता. मागील काही दिवसांपूर्वी आमच्या प्रतिनिधी यांनी सार्वजनिक बांधकाम उदगीर विभागाचे अधिकारी यांच्याशी बोलणे झाले असता उद्या आपण पूर्ण करून घेऊ असा शब्द दिला. मात्र 15 दिवस उलटले तरीही काहीही दुरुस्ती नाही. मोठा अपघात घडण्याआधी दुरुस्ती होणे अपेक्षित आहे. हंडरगुळी ते उदगीरपर्यंत आणखी ठिकाणी असेच खड्डे पडले आहेत. त्यांची पण दुरुस्ती कधी होणार हे आणखी गुलदस्त्यातच आहे. संध्याकाळी वाहन चालकास हा खड्डा लक्षात येत नसल्यामुळं वाहन समोरासमोर आली की मोटारसायकल चालक पडले आहेत. तसेच चारचाकी व मोठी वाहने यांना हा खड्डा त्रासदायक ठरत आहे. उदगीरपर्यंत बरेच पुलाला कठडेच नाहीत. संध्याकाळी समोरासमोर वाहन आलं की छोटा पूल आहे म्हणून लक्षात येत नाही. बऱ्याच वेळी वाहन पुलाच्या खाली गेली आहे. या सर्व बाबीकडे संबंधित विभाग लक्ष कधी देणार अशी चर्चा नागरिकांमधून होताना दिसत आहे.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
राष्ट्र माझा
धन्यवाद.